News 1 Maharashtra.
आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, आमचे सहकारी तालुका अध्यक्ष सुनील हिरवे, RPIचे मराठवाडा मराठा आघाडीचे जिल्हा अध्यक्ष नवनाथ तपशे, तालुका अध्यक्ष महादेव ढवारे, या ठिकाणी आमचे रमाईनगरचे राहणारे, तिथं सध्याला त्यांचा प्लॉट आहे असे चंद्रकांत मस्के, आमचे ज्येष्ठ नेते बचोटे बापू. आज या ठिकाणी विषय एक घ्यायचा असा की मी गायरान प्रश्नावर आम्ही आत्तापर्यंत RPI आम्ही 78पासून लढा देत आलोत. आज सांगण्याचा उद्देश असा आहे किंवा या ठिकाणी आज जर गायरानचे प्रकरण कुठेही चालू आहे सध्याच्या परिस्थितीत, आता काही लोक दलाली करले त्याच्यात, काही लोकांनी म्हणजे मेहनतीनं त्यांनी पकडले, कुठं काय झाले, कोणत्या शासनाच्या ठिकाणी प्रकरण चालू आहेत, काय ठिकाणी चालू नसतील, जिथं जिथं असतील तिथं आम्ही आता मी सांगतो तुम्हाला, त्यावेळेस 1978पासून आम्ही ह्या गायरान प्रश्नावर धारूर आणि केज तालुका आणि आपल्या अंबाजोगाईचे काय गाव गेलेले असतील त्या ठिकाणी आम्ही त्या काळात 80-82च्या काळात गायरान म्हणजे गायरान अतिक्रमण करून त्यांच्या पदरात पाडून ती जमीन दिली, त्यांच्या नावे करून दिली. काही ठिकाणी सध्याला 60 ते 65 ठिकाणी केज, धारूर, अंबाजोगाईचा काय भाग या ठिकाणी आम्ही मेहनतीनं उभा केलेले आहेत लोक आणि त्यांना एक पोटापाण्याचा प्रश्न, त्यांचा एक जिवंत प्रश्न जे असतो पोटापाण्याचा महत्त्वाचा, ते आम्ही आतापर्यंत सोडित आलो ना. तिथून अजून बी आमचं जे काय बाकीचे राहिले ते असे प्रकरण त्याबद्दल लढा चालूच आहे. आता त्यातला एक मुद्दा एक की आज केज शहरात आता काय प्लॉटिंगचे याचे काय यावर आहेत, यांचे काय असतील हे आम्हाला काय घेणं देणं नाही त्याचं. पण ज्या ठिकाणी काय तथाकथित जे स्वयंघोषित जे पत्रकार पुढारी म्हणतात दलिताचे, त्यांचं काय योगदान नाही या समाजात, काही नाही. त्यांनाही माहिती आहे की आमच्या देखतचे लहान लहान बच्चे आहेत. पण आम्ही स्वतः ते रमानगर मी आठवले साहेबाला बसून बोलून ते बसवलं होतं, 2-3 वेळेस त्यांना संरक्षण दिले होतं. आता काय त्यांनी जाऊन आपलं त्या लोकांना पूज दिली, काय केलं आणि त्यांनी आपल्याशी केलं. आता त्या लोकांनाही माहिती आहे की आता हे त्या बरोबरच आहे ते. मग आमची मागणी काय आहे त्याबद्दल किंवा त्या ठिकाणी यांना घरं बांधून देण्यात याव्यात आणि जे हे असे जे जे ह्या पावसाळ्यात जे छत्र्या असतात त्या तर अशा लोकांना म्हणजे सावध राहायला पाहिजे. याच्यात दुसरी एक गोष्ट म्हणजे की खासदार साहेब आपले केजचे आहेत, त्यांनी सगळं तपशील जाणून घेतला पाहिजे. सगळं काय आहे खरी परिस्थिती काय नाही ते पाहूनच तिथं जाऊन भेटी देणं, कुठं काय करणं, एखाद्या पोरासोराच्या नादी लागून त्यांची इमेज त्यांनी खराब करू नये. आणि त्यांनी जिथं दलितांनी हे केलेलं आहे त्या ठिकाणी शासन दरबारी होईनच ना, काय व्हायचं ते जे होईल शासनामार्फत ते कधी ना कधी होणारच. त्याच्याबद्दल काय ह्यांनी काळजी करायची जरूरत नाही. कायदेशीर ज्या बाजू असतील त्या होत्या. आणि आमचं म्हणणं आहे की बाबा त्या ठिकाणी काय लोक जे राहतात, जे सध्याला काय परिस्थिती, त्यांना त्या ठिकाणी घरं बांधून देण्यात यावीत. आणि इथं जे काय ब्लॅकमेलिंग हे चालू आहे इथं, ते एक बंद व्हावं. आणि अशा लोकांवर असे जर कुणी आमच्यात घुसखोरी करून जे पुढारी असतील कोणते दलिताला मी दलिताचा नेता आहे असे म्हणणार आहे, त्यांना म्हणजे शासनाने त्यांच्यावर दखल घ्यावी आणि त्यांच्यावर असे जर खोटे कारस्थान करून आमच्या लोकांना फसत असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत. तर ह्याबद्दल आता तुम्ही पुढील सांगतील काय विचार काय ते?
नेमके गुन्हे कुणावर दाखल करायचे?
जे आता जे काय क्लिप जी हे झाले वायरलेस हे झाले ना व्हिडिओ क्लिप, त्याच्यात म्हणजे ती तुम्हाला दिसतेच. आता ते सात काय इतकं मोठं पण द्यायचं का कोणाला, ह्याला ह्याला करा आणि त्याला करा. आता सगळ्याकडे क्लिप आलेले आहेत, त्यामार्फत त्याच्यावर हे करा तुम्ही की असे असे लोक म्हणजे ब्लॅकमेलिंग कर.
तुम्ही आरोप करतात पण नेमका नावनिशी कुणावर आरोप करायला लागला?
माझे नगरसेवक माहीत नाही का आता सगळ्या?
माजी नगरसेवक केजमध्ये आणखीन आहे.
नाही नाही, ते सध्याला उपोषण धरलं त्यांनी, बजरंग बाप्पांनी तिथं भेट दिली तिथं. अशा माणसाला त्याचं नाव काय घेऊन ते सगळं इतका मोठा आहे का ते माझ्यापेक्षा?
आता यापुढे आपण एक दलित चळवळीतील पॅन्थर म्हणून तुमच्याकडं दलित समाज बांधव समस्त बीड जिल्ह्यामध्ये काय मराठवाड्यात पाहतोय तात्या, तर आपण पॅन्थर स्टाईलने आंदोलन छेडणार का?
हा, तिथं जर काय जर असा प्रकार झाला तर पॅन्थर अजून आम्ही जिवंतच आहेत पॅन्थर म्हणूनच. नावाला आम्ही आरपी आहेत. आम्ही पक्ष जे आमचा आहे तो 80% सामाजिक आणि 20% फक्त ह्या निवडणुका, नाहीतर आम्ही सामाजिक म्हणूनच वावरतो अजूनही. पण ते बी पॅन्थर म्हणूनच, आम्हाला काय आरपीआयचं काय इतकंही नाही. आणि ते 78 पासून आज 45 वर्ष झाला आज मी तालुका अध्यक्ष राहिलो आहे इथं. सगळ्या गोष्टी अध्यक्ष, उपाध्यक्ष, जिल्ह्याचा आता कार्याध्यक्ष, हर गोष्टीत आम्ही अग्रेसर आहेत या जिल्ह्यात. आणि कोणत्याही गावात जा जिल्ह्यातल्या, त्या गावात मी पोहोचलेलो आहे. आणि गायरांचे काय प्रकरण असे आहेत तर हे सगळ्याला सोडूनचा आम्ही प्रयत्न केला जिल्ह्यातही, आपल्याच तालुक्यात नाही. आणि इथल्या इथं एक माणूस स्वतः ब्लॅकमेल करतो आणि ते सगळे बघत आहेत, हे बरोबर नाही.
आजची जी पत्रकार परिषद आयोजित केली, हे नेमका मेन विषय काय आहे आपला आजचा?
मेन विषय तेच, तर त्याच्यावर एक आमचं काय म्हणणं आहे की बाबा तिथं जे सध्याला राहतात त्यांना काय घरकुल त्यांना द्यावा, नगरपालिकेनं बांधून द्यावा त्यांना, आणि बाकी जे तिथं ढवळाढवळ जे करते तिथं जाऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, बस एवढंच.
तुम्ही आत्ताच म्हणलात की अनेक ठिकाणचे तालुक्यासह जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या गायरान जमिनीसाठी तुम्ही लढा उभा केलेला आहे. तसाच ही केश शहर ही एक तुमची भूमी आहे, या गावचे आपण भूमिपुत्र आहे.
हा,
तर या भूमिपुत्राच्या नात्याने आणि तुमचे समाज बांधवाच्या नात्याने तुम्ही येणाऱ्या काळात प्रशासन असेल अगर संबंधिताच्या विरोधामध्ये कसा लढा उभा करून त्या गायरानधारकांना आपण न्याय मिळवून देणार?
आता गायरानधारकाला आता सध्याला आता ज्या केसेस चालू आहेत, कोर्टात आहेत, कुठं जिल्हाधिकारी कार्यालयात चालू आहेत, तिथं लढा चालूच आहे ना, अजून काय बंद थोडंच आहे ते. आताही कधी मोर्चे असले पहिली मागणी आमची असतेच ती.
या गायरान जमिनीच्या नावावर राजकीय पोळी कुणी भाजली जाते का?
आता उघडच ह्याच्यात काय लोक पडले ना त्याच्यात बांधली जाते सांगायची आवश्यकताच नाही सगळ्यांना, तुम्हाला माहितीच आहे सर. कोण कोण आणि कोण कोण निघालो आहे त्याच्यात काय काय माहितीच आहे तुम्हाला.
पुढील वाटचाल काय याच्यावर?
त्यांचे काय नावच घेऊन बसले काय आता ते आज त्यांना पैसे मिळाले दुसरे अजून उभा राहतील, पण आम्ही जिथं आहेत तिथं आहेतच ना.
त्यांचं काही जणांचं म्हणणं असं आहे की ते काही प्रकरण निकाली देखील लागले, त्यांच्यासारखा निकाल लागला, ह्याच्यावर काय म्हणणं तुमचं?
नाही, निकाल निकाल लागले असले त्यांच्या बाजूनं आम्ही न्यायाच्या पुढे जाणार नाहीत. जे न्याय व्यवस्था आहे त्याच्या बाजूनं आम्ही न्याय मान्य करत ना.
बोल.
तुम्ही आता वारंवार बोलताना म्हटलं की ही कालची video clip audio clip हे व्हायरल झाली, हे व्हायरल करणाऱ्याचे आणि त्या क्लिपची तुम्ही पुष्टी करतात का आणि त्यासोबत तुम्ही सहमत
घे ना मग, घे. तुझं उरलेली परत. घे घे.
हो नाही नाही, त्याच्या संग आमचा काही संबंध नाही.
आहात का?
असं जर कोणी ब्लॅकमेल करत असेल त्या क्लिपवर, त्या ह्याच्यावर, त्या प्रकरणाबद्दल, तर त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा असं म्हणणं आहे आमचं. काय उघडच बोलले ते.
प्रश्न असा आहे की सदर काल पत्रकार परिषदेत जी ऑडिओ क्लिप व्हायरल केलेली आहे त्या व्हायरल करणाऱ्याचा आणि रमाईनगरला तुमचा पाठिंबा आहे का तुमच्या पक्षाचा आणि पॅन्थर म्हणून?
आहे ना पाठिंबा त्याला, तिथले जे राहते त्यांना पाठिंबा आहे ना.
आपण आपल्या पक्षाचे केज तालुका अध्यक्ष आहात. आज आपण पत्रकार परिषद आपल्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेली आहे, तर आपण काय सांगाल?
आजच्या पत्रकार परिषदेला सर्व तरुण आणि तडफदार माझे पत्रकार बांधव, तसेच माझ्या जिल्ह्याचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे the real panther नेते आदरणीय संदीपानजी हजारे, तसेच माझे मराठा आघाडीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय नवनाथजी तपसे साहेब, तसेच माझे मराठा आघाडीचे माझे सहकारी, मला मार्गदर्शन करणारे, आता 2 महिन्यापूर्वी प्रवेश केलेले मराठा आघाडीचे केज तालुका अध्यक्ष महादेव श्रीरंग ढवारे पाटील, तसेच आमचे माझे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय सुरेशजी बचुटे, तसेच आमच्या केज तालुक्याची शान असणारे, आम्हाला सतत मार्गदर्शन करणारे आमचे चंदूनाना मस्के आणि पत्रकार बांधवांनो, मित्र हो, काल जे व्हायरल महाराष्ट्रात ही फिरत आहे, त्या रमाईनगरच्या महिलांना, भोळ्या बाबड्यांना सोबत घेऊन त्यांच्याकडून चंदा वसूल करून स्टेज मारून उपोषणाला काही बसणारे माजी नगरसेवक, तथाकथित दलिताचे नेते म्हणणारे अशा हे पुढाऱ्यांना जी महाराष्ट्रात व्हायरल फिरत आहे ती 20 ते 25 गुंठे दे मला, आपण मिटवून घेऊ, हे अशा दलित पुढाऱ्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे मी जाहीर निषेध करतो आणि असल्या तथाकथित पुढाऱ्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माझे आदरणीय नेते संदीपानजी हजारे यांच्या नेतृत्वाखाली गुन्हा दाखल होत नाही. आम्ही पहिले पॅन्थर आहोत आणि आमच्या रक्तात पॅन्थर आहे. जर भोळ्या बाबड्याला फसवून कोणी अशी जमीन मागत असेल, गायरान जमीन गुंठे मागत असेल, तर त्यासाठी त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे. हे मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुका अध्यक्ष या नात्यानं मी पत्रकार बांधवांना असं जाहीर आवाहन करतो की असा कुणी बी काय कोणी दलित नेता असेल आणि भोळ्या बाबड्याची फसवणूक करीत असेल आणि उपोषणाच्या माध्यमातून कोणी जर पोळी भाजण्याचा प्रयत्न करीत असेल तर पत्रकार बांधवाला मी नम्र विनंती करतो की तुम्ही बी तुमच्या लिखाणातून असल्या पुढाऱ्याला जात म्हणजे हे बसली पाहिजे, तुमची लेखणीतून त्यांना बी जरब बसली पाहिजे. म्हणून मी विनंती करतो की असले तथाकथित पुढारे आता जयंतीच्या टायमाला मी स्वतः 11,000 रुपये ते स्वतः आले माझ्याकडे, 11,000 रुपये मी बाबासाहेबांच्या जयंतीला दिले, पावती फाडली. ते म्हणले की हिरवे साहेब आम्ही दुसऱ्या दिवशी त्याची हिशोब देऊ, तर ते प्रत्येकाकडून 5-5 हजार रुपये ते घेतलेले आहेत. ते लोक आमच्या ऑफिसला येऊन त्यांनी भेट दिली. हे असल्या पुढाऱ्यावर बी तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे चंदा वसूल करणाऱ्या तथाकथित माजी नगरसेवकावर. तर आमच्या ज्येष्ठ नेत्याच्या आदेशानुसार मी परवानगी घेऊन मी आमचे रमाईनगरचे जे 3/1 आणि 3/2 रमाईनगरच्या लोकांना आम्ही ही नगर परिषद आहे ते त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं आम्ही मोर्चा काढू आणि ह्या लोकांच्या नावानं घर भेटलं पाहिजे, त्यांच्या नावानं जागा भेटली पाहिजे, असं आम्ही नगर परिषदेच्या प्रशासनाला आणि नगराध्यक्ष असतील, अगर त्यांचे गटनेते कुणी असतील, आमचा राजकीय काही सोयीपण असेल, पण ह्या रमाईनगरच्या लोकांसाठी मी तात्याच्या नेतृत्वाखाली तात्याला सोबत घेऊन मी मोर्चा काढलेला आहे, यांच्यासाठी उपोषण केलेलं आहे. आणि माझ्या नेत्यांना त्यावेळेस कुमार साहेब होते, कुमार साहेब म्हणजे ह्यांना उठविण्याचा आदेश आलेला आहे. मी संध्याकाळी 11 वाजता गेलो आणि मी तात्याला फोन लावला, साहेब 2 दिवसाची मुदत द्या. आणि माझ्या नेत्यांना the real panther नेते ह्याच्यासाठी म्हणतो, माझे संदीपानजी हजारे यांनी आठवले साहेबाला फोन लावला आणि SP ला आणि कलेक्टरला जैशी ती पोझिशन ठेवायला लावली. माझ्या संदीपान हजारेच्या नेत्यामुळे हे रमाईनगर बाटलेलं आहे. आणि इथून आमची राजकीय काही बी युती असेल, साठे साहेबाच्या वेळेस आम्ही अरुणभाई सोबत गेलेलो होतो, तरी तात्यानं आमच्या सांगितलं की रमाईनगरसाठी त्यांच्या नावावर घरकुल झालं पाहिजे आणि त्यांच्या नावावर जागा झाली पाहिजे, ह्याच्यासाठी तुमच्यासोबत आम्ही तडजोड करणार नाहीत असं आमच्या नेत्यांना ठणकावून सांगितलेलं आहे. आणि तात्याच्या आदेशाला बाळगून मी मोर्चा काढलेत, उपोषणे केलेत आणि त्यांना 100% आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रमाईनगरच्या साठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यांना त्यांचं संरक्षण करण्यासाठी त्यांना घर मिळेपर्यंत त्यांच्या बरोबरच आणि मिळालंच पाहिजे, मिळत कसं नाही ही भूमिका आम्ही संदीपान हजारेच्या नेतृत्वाखाली मी ठेवलेली आहे. पण आमच्या विरोधात काहीतरी ह्या तथाकथित पुढाऱ्यांना मलिदा खाण्यासाठी आमच्या विरोधात काहीतरी हे भोळे बागड्याला भडकवायचं आणि त्यांना उपोषणाला घेऊन बसायचं, त्यांनाच पैसे द्यायला लावायचे. आणि माझी अशी विनंती राहील आपले आदरणीय खासदार साहेबांना सुद्धा अशा तथाकथित पुढाऱ्याला, गोरगरिबाच्या झोळीत दोबाडणाऱ्याला तात्काळ पक्षातून हकालपट्टी करावी ही माझी विनंती राहील पत्रकार बांधवांनो. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुका अध्यक्ष या नात्यानं माझे आदरणीय संदीपानजी हजारे यांचा आदेश घेऊन मी the real panther नेते आदरणीय संदीपानजी हजारेला घेऊन आणि माझी जुनी पॅन्थर काढून आदरणीय बजरंगी बाप्पा सोनवणे यांना आम्ही घेराव घातल्याशिवाय, जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही. एवढं मी माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुका अध्यक्ष या नात्यानं खासदार साहेबाला विनंती करतो की अशा तथाकथित नेत्याची, गोरगरिबाची झोळी लुटणाऱ्या नेत्याची तात्काळ हकालपट्टी झाली पाहिजे, असं माझं मत आहे. विचारा तुम्हाला काय विचारायचं असेल ते.
या विषयावर जर खासदारांनी दखल घेतली नाही तर आपण काही भेट घेणार आहात का खासदार साहेबांची?
हा, आमच्या संदीपानजी, माझे the real panther नेते आदरणीय संदीपानजी हजारे, माझे मार्गदर्शक मराठा आघाडीचे जिल्हाध्यक्ष नवनाथजी तपसे, तसेच माझे मराठा आघाडीचे तालुका अध्यक्ष महादेव श्रीरंग धावरे पाटील, तसेच माझे आदरणीय ज्येष्ठ नेते सुरेशजी बचुटे, तसेच माझे रमाईनगरचे ज्येष्ठ नेते, आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे, उपोषणाला साथ देणारे आमचे चंदू काका मस्के, तसेच सर्व माझे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्कल अध्यक्ष असतील, सर्व आम्ही घेऊन बजरंग बाप्पाला आम्ही त्याचा जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आम्ही मूळ पॅन्थर आहेत आणि बजरंग बाप्पाला त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही the real panther आदरणीय संदीपानजी हजारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खासदार साहेबाला घेराव घालणार आहोत आणि आता प्रश्न विचारणार आहेत त्यांच्यावर का कधी त्यांना बडतर्फ कारवाई करणार आहेत. या तथाकथित दलित नेत्याला म्हणून घेणारा आमचा एकच तालुक्याचा वाघ आहे दलित नेता. गायरान जमीन चंदन सावरगावला गायरान जमीन रुपये न घेता त्यांच्या नावावर सातबारा केल्या, उंदरीला केले, असे संदीपानजी हजारे हे the real panther नेते आहेत आणि गोरगरिबाला न्याय देणारे असे आमचे आदरणीय संदीपानजी हजारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही झंझावात चालू करून आम्ही जिल्हा तालुक्यामध्ये वातावरण असं ढवळून काढू या तथाकथित नेत्याबद्दल. काल आमचे भ्रष्टाचार निर्मूलन हे आमची समिती आहे, आंध्र संदर्भ निर्मूलन समितीचे आमचे आदरणीय लखनजी हजारे आणि यांची टीम पहिले ह्यानं असे खांद्यावर घेतली बंदूक आणि माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं हे पॅन्थर आहे आमचा जुना पॅन्थर, जुन्या पॅन्थर त्यांचे वडील बचपनापासून जेलमध्ये नामांतराचे गेलेले आहेत. किती 10-12 वर्ष त्यांनी असे म्हणजे बचपन कळायच्या आधीपासून जेलमध्ये गेलेले आहेत. आणि त्यांचे चिरंजीव असणारे लखनभाई हजारे कसलाही कुणी गुंड असेल, कोण तथाकथित असेल नगरसेवक, त्याच्या विरोधामध्ये त्याने काल पत्रकार परिषद घेतली. त्याबद्दल मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने लखनभाई हजारे आणि यांच्या टीमला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. एवढं बोलतो. काय प्रश्न असतील ते पत्रकार बांधवांनी विचारावे.
मस्के साहेब, आपण रमाई नगरचे नागरिक आहात असे वारंवार लोकप्रतिनिधींनी समाज कार्यकर्त्यांनी म्हटलेलं आहे. तर नेमक्या आपल्या अडचणी काय आहेत आणि आपल्याला नेमकं न्याय कोणती संघटना अगर कोणता पक्ष देतोय?
प्रथमतः पत्रकार बंधूंचे मी आभार मानतो. जय भीम. तर हे जे रमाईनगर जे बसलेलं आहे, ते रमाईनगर बसण्याच्या वेळेस आमचे तात्या त्या ठिकाणी आलेले होते. तात्यांनी त्या ठिकाणी सर्वांना सांगितलं की तुम्ही इथं बसा, आपण तुमचा प्रश्न जो काय आहे तो मार्गी लावू. आणि बसल्याच्या नंतर काही दिवसांनी त्या ठिकाणी काही लोक येऊ लागले, दमदाटी करू लागले त्या लोकांना. आणि मग शेवटी कसं असतंय बघा, ज्यांना घर नाही, ज्यांना राहायला जागा नाही, असे मजबूर लोक आहेत त्या ठिकाणी. आणि त्या लोकांना धमक्या देणं, भेडवणं, असे काही जे कोणी लोक आले असतील तर त्यावेळेस त्या लोकांना घाबरून या लोकांनी इकडं तिकडं म्हणजे जाण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आणखीन कोणी नगरसेवक असतील, माजी नगरसेवक असतील, यांच्याशी संपर्क साधला त्या लोकांनी आणि मग त्यांनी सांगितलं बाबा ठीक आहे, आम्ही बघतो कोण आहे काय आहे. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी जे काही म्हणजे काही अगोदर गुंडागर्दी झाली, हे झाली, त्याच्याबद्दल बी त्यांनी थोडं तिथं त्या लोकांना धीर देण्याचा प्रयत्न केला, आम्हाला धीर देण्याचा प्रयत्न केला. आणि तिथून पुढं आमचे जे त्या रमाईनगरवासीय जे लोक आहेत, मग त्यांनी आता बघा, ज्याला भूक लागली ते कुठंतरी कुणाच्या तरी दारात उभा टाकत असतो. त्याला ना कुणाच्या पक्षाची गरज असते ना कुणाच्या संघटनेची गरज असते. तो काय म्हणतो, बाबा आम्हाला कोण न्याय देत आहे, चला तुम्ही आम्हाला न्याय देतात का, चला तुमच्याकडे आम्ही येतो. तर अशा पद्धतीने जे कालचं काही उपोषण वगैरे ते काही जे झालेलं असेल ते झालेलं आहे, त्याच्यामध्ये काही म्हणजे दुमत नाही. आणि पक्ष आणि संघटना हे जे मजबूर माणूस आहे त्याला पक्ष संघटना काही समजत नसते. त्याला फक्त आपला फायदा कसा होईल, आपल्याला कुठंतरी आपल्या दोन मुलांना आधार कुठं राहायला होईल का आणि कोण आपल्याला देईल का, असं त्यांच्या मनामध्ये असतं. म्हणून त्या लोकांनी त्या ठिकाणी गेले आणि ते उपोषणाला त्यांनी साथ दिली, हे तर मान्यच करावं लागेल. मी पण होतो उपोषणामध्ये, मी बी 2 दिवस तिथं थांबलो, त्या उपोषणाला मी पण साथ दिली. बाप्पा आले त्या ठिकाणी, बाप्पाने आश्वासन दिलेलं आहे की बाबा आम्ही इथं तुम्ही पक्के घरं बांधा म्हणले. बाप्पा काय म्हणले, पक्के घरं बांधा. मग आमचा बाप्पाला एकच प्रश्न आहे तुमच्या बी वतीनं की बाप्पाने फक्त म्हणले की पक्के घरं बांधा, पण आम्ही बाप्पाला म्हणतो की घरं बांधा, मग ज्या माणसापाशी घर बांधायला पैसा आहे तो माणूस जमीन घेऊ शकत नाही का, प्लॉट घेऊ शकत नाही का? मग त्या ठिकाणी बाप्पाने असं म्हणायला पाहिजे होतं, माझं मत आहे की मी तुम्हाला या ठिकाणी घरकुल मंजूर करून देतो आणि तुम्ही इथं घरकुल बांधा. तर असे म्हणजे त्या उपोषणामधला त्या दिवशीचा विषय आहे. परंतु पहिल्यापासून जे साथ दिलेली आहे ते आम्हाला संदीपान त्यांनी साथ दिलेली आहे. आम्ही मूळचे पॅन्थर आहोत. आमचा पहिला जो पक्ष असेल तर आमचा रिपब्लिकन पार्टी रामदास आठवले साहेबांचा पक्ष आहे. आम्ही लहानपणापासून त्या पक्षाचं काम केलेलं आहे. माझे वडील त्या पक्षामध्येच होते, मी त्या पक्षामध्ये होतो, माझा मुलगा ह्या पक्षामध्येच काम करतोय. आमच्या घरामध्ये कोणी काही नोकरदार नाही, काय नाही, राजकारणी नाही, काही नाही. आणि आम्ही अशा प्रकारचे आहेत. आम्ही त्या ठिकाणी प्लॉट धरलेला आहे. मी सकाळी लखन भैयाला बोललो, ते क्लिप आली बाबा माझ्याकडे, त्यांनी म्हणले बघितली का तुम्ही? म्हणलं हो बघितली. मग म्हणले मग काय करायचं? म्हणलं काय करायचं, आम्हाला जे साथ देईल ते आमच्या, आम्ही त्याच्याकडे आणि ते आमच्याकडे.
जिथं रमाई नगर बसलेलं आहे त्या ठिकाणीच रमाई नगर बसावं हीच आमच्या म्हणजे इच्छा आहे. आणि बाकी काय दुसरं काहीच नाही.
मस्के सर, तुम्ही ती क्लिप ऐकली का? त्याच्यातला संवाद काय वाटतं तुम्हाला त्या संवादाबद्दल?
हो, ऐकलं ना, ऐकलं. संवादाबद्दल आता काय आहे, आता संवाद तर आहे, आवाज ओरिजिनल आहे, रमेशचा आवाज आहे, कपिलचा आवाज आहे, पण आता क्लिप मग ती कशी झाली काय झाली आता ह्याच्यातलं काय मला एवढं काही ज्ञान नाही, मी अडाणी माणूस आहे.
जर त्यांनी उपोषण तुमच्यासाठी केलं होतं तर त्याच्यामध्ये ते 25 गुंठे स्वतःसाठी मागतात, मग याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
हो, हा.
मग खरं तुमच्यासाठी झटतात का त्यांच्यासाठी झटतात?
आता ह्यांनी जे उपोषण धरलं ते आता कालच्या वेळेस धरलं, मग क्लिप कधीची आहे हे बघावं लागेल. मग पत्रकारांचं काम आहे ते बघा, तुम्ही शोधून काढा ती क्लिप किती कधीची आहे, किती दिवसाची क्लिप आहे, किंवा उपोषण धरण्याच्या अगोदरची आहे का उपोषण धरल्याच्या नंतरची आहे. आणि जे उपोषण करतात त्यांनी मला वाटतं असं करू नये की जे दलित आहेत, जे गरीब आहेत यांच्या म्हणजे पाठीमध्ये खंजर खुपसण्याचं काम करू नये. तर वामनदादाचे दोन शब्द आहेत, मी तुम्हाला म्हणून दाखवतो.
माझा एक असा प्रश्न आहे जाता जाता तुम्हाला मस्के साहेब, की तुम्ही आत्ताच म्हणलात की त्या दिवशी सदर खासदार महोदय उपोषणकर्त्यांना तुम्हाला भेट दिली, तुम्ही एक त्या उपोषणाचे घटक आहात, तुम्ही काही वेळ घालवलेला आहे, तर खासदार साहेबांनी तुम्हाला ठोस निर्णय दिला नाही का की तुम्हाला ते मी जागा मिळवून देऊन त्या ठिकाणी घरकुल देतो?
हा, हो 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 हो. खासदार साहेबांनी सांगितलं ना, खासदार साहेबांनी तिथं म्हणले मी 5 वर्ष आहे, तुम्ही घाबरू नका, पक्के घरं बांधा. खासदार साहेबांचं काय म्हणणं आलं की तुम्ही पक्के घरं बांधा, पण माझं म्हणणं तुमच्यातर्फे खासदार साहेबाला एवढंच आहे की खासदार साहेबांनी म्हणजे तसं आश्वासन मग दलितांना द्यायला पाहिजे होतं, तिथल्या रहिवाशांना द्यायला पाहिजे होतं की मी तुम्हाला घरकुल तिथं मंजूर करून देईन, असं खासदार साहेबांनी म्हणायला पाहिजे होतं, असं माझं मत आहे.
म्हणजे एक प्रकारचे खासदार साहेबांनी थोडक्यात उडवाउडवीचं उत्तर देऊन वेळ मारून नेण्याचं काम केलं का?
नाही, असं काय असं तर आपण म्हणू शकत नाही.
मग इकडून पण तुम्ही म्हणताय की आम्हाला घरकुल त्यांनी बांधता द्यायला पाहिजे.
आणि पण आमची जी भावना आहे तसं नाही, मी खासदार साहेबाला उडवडीचे उत्तर म्हणू शकत नाही, पण जी आमची जी भावना आहे ती व्यक्त केली मी तुमच्या समोर, पत्रकारांनी ती भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवावी असं आमचं मत आहे.
त्यांचं म्हणणं किंवा त्या ठिकाणी तसं
आणि हा
उपोषण करत्यांनी तडजोड केली असं तुम्हाला थोडक्यात म्हणायचं.
म्हणण्यापेक्षा मग ते पाठपुरावा करून घर बांधून
तडजोड.
बचुटे साहेब, आपण राजघराचे पाईक
द्यावा तिथं कोणत्याही ह्याच्यात.
हा
आहात, या गावामध्ये केज शहरात आपण राहतात, सामाजिक राजकीय चळवळीमध्ये आपलं योगदान आहे, हा प्रकार नेमका काय?
हो.
हा प्रकार नेमका सांगायचा जर म्हणलं, हा प्रकार पूर्णपणे भयंकरीचा आहे. तर माझे एक रमाईनगरीच्या रहिवाशांना एक नम्र विनंती आहे, त्यांनी यापुढं तरी अशा नेत्यापासून सावध राहावे आणि त्यांच्यासाठी जो लढणारे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, खरे कोण आणि खोटे कोण हे त्यांनी जाणून घ्यावं आणि इथून पुढं जे खरे त्यांच्यासाठी लढतील त्यांच्या पाठीशी उभा राहावं. यानिमित्त एवढंच मी सांगू शकतो.
तुम्ही शेवट करताना आता वामन दादाचं काहीतरी हे करायला होते उल्लेख तर.
वामनदादाचं म्हणणं आहे, जो विकू पाहतो तुला, जो विकू पाहतो भारत भुला, जो विकू पाहतो तुला, जो विकू पाहतो भारत भुला. तू आता मला ते पुढच्या वेळी काही आठवणार, परंतु हे वामनदादाचं गाणं आहे की बाबा जो भारत भुला विकतो किंवा जो आपल्या देशाला विकतो किंवा जो समाजाला विकतो, तर अशा लोकांच्या माग म्हणजे आमच्यासारख्या अडाणी माणसांनी जाऊ नये असंही आमचं मत आहे. कारण हे कालच्या क्लिपवरून माझ्या ते आठवणीमध्ये आलं.
परिस्थितीत बघून
ते परिस्थिती बाबा कालची क्लिप आम्ही बघितली, क्लिपमध्ये असं व्यवहार झालेला आहे की बाबा 20 गुंठे मला द्या आणि तुमचं ते बीडमध्ये असं असं झालंय आणि त्याच्यावर तुम्ही मग आपण दोघं जण मिळून खाऊ वगैरे वगैरे, हे क्लिप आम्ही ऐकली.
कोण आपला काय हे बघून.
म्हणून मी एक असं म्हणजे म्हणू इच्छितो की जे म्हणजे आज समाजाला विकाय निघाले किंवा भारताला विकाय निघाले अशा नेत्यापासून आम्ही सावध राहावा असं आमचं म्हणणं आहे. आमच्या समाजाने सावध राहावा.
ठीक आहे.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्र.